नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. जवळपास आपणा सर्वांचाच आवडता होळीचा सण येतोय आणि ह्या होळीच्या सणाला शरीराला थंडावा देणारी, रिफ्रेशिंग ठेवणारी थंडाई ही सर्वांनाच हवी हवीशी असते आणि तुम्ही तिला मिस पण करत असाल. ही थंडाई होळीच्या किंवा मग धुरवडीच्या दिवशी शक्यतो नॉर्थमध्ये बनवली जाते, परंतु प्रत्येक रेसिपी ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न राहत असतो. घरच्या घरी मोजक्या सामग्रीत थंडाईचा सुपर डुपर टेस्टी आणि सुवासिक असा मसाला तयार करून त्यापासून थंडगार आणि टेस्टी अशी थंडाई कशी तयार करायची त्याची संपूर्ण कृती आज मी तुम्हाला माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मार्केटमध्ये थंडाईचा मसाला खूपच महाग मिळतो, पण घरी तुम्ही थंडाईचा मसाला अगदी मोजक्या सामग्रीत आणि स्वस्तात जास्त प्रमाणात तयार करून जास्त दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. आणि उन्हाळ्याच्या सीझनमध्ये सुद्धा शरीराला थंडावा देण्यासाठी आणि रिफ्रेशिंग ठेवण्यासाठी तुम्ही ह्याची हवी तेव्हा थंडाई तयार करून पिऊ शकता. थंडाईशिवाय तुम्ही ह्याचा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये सुद्धा वापर करू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या पॅनमध्ये मी हे छोटी अर्धी वाटी बदाम घालून घेणार आहे. यानंतर सेम साईजच्या वाटीने अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी पिस्ता, दोन चमचे मगज, अर्धा चमचा काळी मिरी, दोन चमचे बडीसोप, दोन चमचे खसखस आणि ह्या अर्धी वाटी गावठी गुलाबाच्या वाळवलेल्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. यांचा सुगंध थंडाईला फारच छान येतो. तुम्ही जर अशा गुलाबाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालणार नसाल तर थंडाई बनवताना तुम्ही दुधामध्ये थोडंसं गुलकंद घातलं तरी चालेल. यानंतर बारा ते पंधरा केशरच्या काड्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. या केशरमुळे थंडाईला रंग आणि सुगंध दोन्ही छान येईल. हे सर्व जिन्नस पॅनमध्ये भाजायला घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ह्यांना फक्त ह्या पॅनच्या हीटवर हलकंसं रोस्ट करून घ्यायचंय. ह्यांना आपल्याला जास्त डार्क रंगावर भाजायचं नाहीये, बस ह्यांच्यातलं मॉइश्चर निघून जाण्यासाठी ह्यांना आपण ह्या गरम पॅनमध्ये हलकंसं रोस्ट करून घेणार आहोत. याच्याने थंडाईचा मसाला जास्त दिवस टिकायला मदत होईल. गरम पॅनमध्ये हे सर्व जिन्नस मी असे हलकेसे रोस्ट करून घेतले. पॅनमधले भाजलेले सर्व जिन्नस इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी ही अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घालून घेणार आहे आणि सोबतच अर्धा चमचा दालचिनीची पूड ह्याच्यामध्ये घालायची आहे. ह्यांचा फ्लेवर थंडाईला फारच छान येतो. ह्यांना एकत्रच मिक्सरला चांगलं बारीक दळून घ्यायचंय.
हे पहा, ह्यांची मी मिक्सरला दळून अशी अगदी बारीक पावडर तयार करून घेतली आहे. हिचा सुगंध तर आत्ताच ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय. तयार केलेला थंडाईचा मसाला तुम्ही असा एखाद्या एअरटाईट बरणीत भरून महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. हा मसाला जर तुम्हाला जास्त दिवसांसाठी स्टोअर करून ठेवायचा असेल तर तुम्ही ह्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा, म्हणजे तुमचा हा थंडाईचा मसाला अगदी सहा महिने स्टोअर करूनही खराब नाही होणार आणि ह्याच्या चवीमध्ये सुद्धा काहीच फरक नाही पडणार. तर आता तयार केलेल्या थंडाईच्या मसाल्यापासून थंडाई कशी तयार करायची ते मी तुम्हाला दाखवते. फारच सोपं आहे थंडाई बनवणं. बस मिक्सरच्या भांड्यात गरजेनुसार मी दोन ग्लास थंडगार दूध घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये तीन चमचे भरून तयार केलेला थंडाईचा मसाला घालायचा आहे. यानंतर गोडीसाठी मी ह्याच्यामध्ये चार चमचे पिठी साखर घालून घेणार आहे. साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. दोन ते तीन मिनिट ह्यांना मिक्सरला फिरून घ्यायचंय. तर इथे आपली ही थंडगार, सुवासिक, टेस्टी आणि रिफ्रेशिंग थंडाई ह्या ठिकाणी पिण्यासाठी एकदम छान बनून तयार झाली आहे. खरोखर फार सुवासिक आणि टेस्टी लागते ही थंडाई पिण्यासाठी. विकतच्या रेडीमेड थंडाईच्या मसाल्यापेक्षा अशी ही घरी तयार केलेल्या थंडाईच्या मसाल्यापासून तयार केलेली ही थंडाई फारच छान आणि टेस्टी लागते प्यायला. होळीच्या सणानिमित्त घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी तुम्ही आजच माझ्या या रेसिपीप्रमाणे थंडाईचा मसाला तयार करून ठेवा. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये सुद्धा तुम्ही घरी येणाऱ्या पाहुण्यांना पिण्यासाठी थंडाईचा मसाला तयार करून ठेवू शकता. ही थंडाई उन्हाळ्याच्या सीझनमध्ये सुद्धा प्यायला फारच लाभदायक राहील. शरीराला थंडावा देण्यासोबतच ही थंडाई आपल्याला दिवसभर फ्रेश ठेवायला सुद्धा मदत करते. फार सुवासिक आणि टेस्टी असा थंडाईचा मसाला आज मी तुम्हाला तयार करून दाखवलाय आणि तयार केलेल्या थंडाईच्या मसाल्यापासून थंडगार थंडाई सुद्धा मी तुम्हाला तयार करून दाखवली आहे. तेव्हा तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.